बिहार मधल्या या शिक्षिकेने तिच्या पहिल्या पगारातून झोपडपट्टीमधल्या एकशे वीस मुलांना स्कूल बॅग, पुस्तकं, पाण्याच्या बाटल्या तसेच शालेय साहित्य वाटप केलं. मंडळी, आजकाल लोकांना कंबर आणि छाती हलवणाऱ्या मुली आवडतात, पण शाळेसाठी शाळेसाठी शिक्षणासाठी झिजणाऱ्या या स्नेहा नावाच्या ताईंची खरंच पोस्ट ही मनाला भावणारी आहे. मंडळी, आपल्या प्रत्येकाचा पहिला पगार हा खूप खास असतो आपल्यासाठी. आपण आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या पहिल्या पगारातून आवश्यक असलेली एखादी वस्तू खरेदी करतो. क्वचितच कुणी असं असेल जे आपले उत्पन्न, आपला पहिला पगार हा अनोळखी लोकांवरती खर्च करतात. पण आज आपण बिहारमधल्या सरकारी शाळेतील शिक्षिका स्नेहा शर्मा यांच्याबद्दल ही सगळी पोस्ट वाचली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहोत. यांनी आपला पहिला पगार झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला. स्नेहा नुकत्याच बेगुसराय जिल्ह्यातील नौकाठी ब्लॉकमधील सरकारी अनुदानित शाळा राधादेवी कन्या मध्य विद्यालयाच्या शिक्षिका म्हणून सेवेमध्ये रुजू झाल्यात. त्यांचा पहिला पगार मिळाल्यानंतर त्यांनी बेगुसराय झोपडपट्टीत राहणाऱ्या एकशे वीस मुलांना स्कूल बॅग्स, पाण्याच्या बाटल्या, पुस्तकं आणि अभ्यासाची साहित्य खरेदी करून वाटल्यात आणि या गोष्टीचं महत्त्व त्यामुळे प्रचंड वाढलेलं आहे. सरकारी शाळेत नोकरी मिळवण्यापूर्वीच स्नेहा लोहियानगर येथील रेल्वे ओव्हरब्रिजच्या जवळ बच्चन की पाठशाला या पाठशाळेमध्ये झोपडपट्टीतील मुलांना शिकवणी घ्यायच्या. त्यांनी पाच मे दोन हजार एकोणावीस रोजी स्थानिक तरुण रोशन कुमार आणि कुंदन कुमार यांच्यासोबत मुलांसाठी एक शाळा सुरू केली होती. नियमित शाळेच्या वेळेनंतर दररोज संध्याकाळी पाच ते साडेसहापर्यंत झोपडपट्टी संकुलात त्यांचा वर्ग चालायचा, तर सकाळी मुलांना वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग भरवले जायचे. गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणाद्वारे स्वावलंबी बनवण्याचं त्यांचं ध्येय हे आता पूर्ण होत आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी त्या प्रचंड मेहनतीने काम करतायत आणि समाजासाठी एक मोठी प्रेरणा देखील त्या ठरत आहेत. तर मंडळी, इतर वेळा वेगवेगळ्या मुलींचे वेगवेगळे फोटो, व्हिडिओ, रील्स शेअर केल्यापेक्षा निश्चितच समाजासाठी, शिक्षणासाठी ही रील तुम्ही अवश्य शेअर करा, हीच एक नम्र विनंती. धन्यवाद.